यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना आज अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी बारा हजार पाचशे रुपये चिल्लर रक्कम नामनिर्देशन पत्रासोबत निवडणूक विभागाकडे रक्कम भरली आहे. साडेबारा हजार रुपये हे चिल्लर स्वरूपात आज निवडणूक विभागाकडे सादर केलेत. त्यामुळे प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांची दमछाक झाली. त्यामुळे त्यांनी ही रक्कम स्वतः मोजून निवडणूक विभागाकडे सादर करावी असं सांगण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेल्या मनोज गेडाम यांनी लोकगुरुदेव या टोपण नावाने त्यांना ओळखतात. मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा करत आलोय आणि त्यांनीच मला या निवडणुकीत उभं राहण्यासाठी एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये अशी रक्कम जमा करून दिले. त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी ही लोकसभा निवडणूक जिंकणार असं त्यांनी सांगितलंय. जनतेने दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलोय असं मनोज गेडाम यांनी सांगितलंय.
लोकसभेचा फॉर्म भरण्याकरता जिल्हा अधिकारी कार्यालयावर एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये आणि दहा रुपये घेऊन संपूर्ण चिल्लर खुर्दा बारा हजार पाचशे रुपये दिव्यांग बांधव आणि पारधी समाजाने बेड्यावर जमा केलेल्या ह्या रक्कम घेऊन आज नामांतरण लोकसभेचा भरायला गेलो. अकरा वाजता माझं ल प प्रवेश झाला तिथे. त्यानंतर माझ्या कागदाचे व्हेरिफिकेशन झाले. त्यानंतर मी पैसे भरायला खुर्दा घेऊन गेलो, परंतु संबंधित विभागाचे जे पावती देते, नामांतरपत्र म्हणजे पावती दिल्या जाते, त्यांनी माझे पैसे बारा हजार पाचशे रुपये मोजून असूनही माझं फॉर्म त्यांनी स्वीकारला नाही. काहून का तेवढे पैसे मोजण्याकरता ते टाळाटाळ करत होते आणि आणि त्यांना पचिना फुटत होता. काहून का हे संपूर्ण पैसा जो गोरगरीब दिव्यांग कष्टकरी यांनी जमा केलेला पैसा आहे गोळा करून, त्यासाठी माझा फॉर्म व्हेरिफिकेशन झाला आहे. आणि तसेच माझा फॉर्म अप्पर जिल्हा अधिकारी यांनी चेक केला आहे. उद्या शंभर टक्के माझा फॉर्म मी ब भरून देतो म्हणून असे त्यांनी आश्वासन दिले आहे. नाहीतर उद्या मी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या मांडणार आहोत. काहून का लोकशाहीमध्ये मला सामान्य गोरगरीब दिव्यांगांचे प्रश्न मांडण्याकरता त्यांची त्यांचे हक्क पार्लमेंट मांडण्या मांडण्याकरता त्यांनी मला उभं केलं आहे. मी त्यांच्या भरोशाला कधी तोडणार नाही. शंभर टक्के माझा लोकसभेचा उप अपक्ष फॉर्म भरणार.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.